दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र खडकुली या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे. अनेक गाड्या सकाळी त्या ठिकाणी आलेल्या आपल्याला दिसत आहेत. बरेचसे फोर व्हीलर वाहन आहेत, काही टू व्हीलरही वाहनं या साईडला आपल्याला दिसतात. पण एक आहे, सकाळी जर आपण आलो तर होडी आपल्याला मिळते आणि आपलं जे स्थान आहे त्या साईडला आहे. आणि आता होडी सध्या जी आहे ते ज सगळे आपले शीट भरून आपल्या खडकुलीच्या स्थानावर गेलेली आहे आणि जवळपास तास तास दोन तासानंतर ती पुन्हा येईल. तोपर्यंत जे कोणी सद्भक्त या ठिकाणी आलेले असतात त्यांना या ठिकाणी वेटिंग करावं लागते. आणि इथली जी कशी परिस्थिती आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. ही जी होडी आहे थर्माकोलची होडी आहे. या होडीवर बसून आपल्याला साधारण ते वीस पंचवीस सीट नेतात, कधी कधी जास्तही सीट घेऊन जातात. तर ही जी होडी आहे या होडीवर आपण आलेलो आहे. आता या ठिकाणी आपला ध्वज जे आहे हे फडकताना दिसतोय इथे. आणि इथूनच या होडीमधून साधारण एक ते दीड किलोमीटर पर्यंत या होडीने आपल्याला हा प्रवास करावा लागतो. प्रवास करत असताना लाटाई येत असतात, साईडला पशु पक्षी वगैरे भरपूर आपल्याला दिसत आहे. त्यांचंही नयनरम्य मनोहर असं हे दृश्य आपल्याला दिसतं. ज्या साईडला मी थांबलेलो आहे या साईडला आपलं श्रीकृष्ण आश्रम आहे, आपले संभाजीनगरचे आश्रम आहे, कपाटे दादा वगैरे या ठिकाणी आहे, ताई आहे. आणि या साईडला जे आहे अनेक गाड्या आपल्याला दिसत आहेत. सध्या ते खडकुलीच्या स्थानावरती गेलेले आहेत. आणि जायकवाडीचं जे काही बॅकवॉटर आहे ते मी सध्या आपल्याला दाखवत आहे. आज आहे पाच जून आणि पावसाळा आणखी सुरू झालेला नाहीये, पण एक दोन दिवसामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. मध्ये सध्या पाऊस झाला काही ठिकाणी, त्याच्यामुळं आपण बऱ्याच ठिकाणी येण्याचा जो मार्ग आहे त्यातली त्यात मांडवेवरून आपण खडकुलीला येतो आणि खडकुलीला येत असताना मध्येच कच्चा रस्ता आहे आणि तिथे मात्र चिखल होऊन जातो आणि चिखलातून गाडी आणणं अवघड आहे. आणि म्हणून आपण जर सावखेड्यावरून जर आले, तिथून सावखेडा जवळ आहे, सावखेड्यावरून जर आपण आले तर तिथून खडीचा रस्ता आहे, गाडी फसत नाही आहे. आणि त्यातली त्यात जर मध्ये जर पाऊस आला तर मात्र आपण येण्याचं इकडे धाडस करू नये, जेणेकरून काय होतं की आपली गाडी फसते. काल परवाच सांगितलेलं होतं, पाहिलेलं होतं की दोन गाड्या इथंच रात्री मुक्कामाला होत्या आणि सकाळी ते घेऊन गेलेलं होतं. अशी आपली फसगत होऊ नये म्हणून आपण याची काळजी घ्यावी. जर पाऊस वगैरे झालेला असेल तर आपण वातावरण पाहूनच खडकुलीचे जे काही स्थान आहे ते वंदन करावे. केवळ याच्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे. माझी देखील गाडी एका ठिकाणी फसलेली होती चिखलात, माझे कपडे भरलेले होते, पण हे अशी परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून मी या खडकुलीच्या या बेटावरती, या काठावरती सध्या आलेलो आहे. माझी गाडी या ठिकाणी आहे आणि बरेच लोक सध्या बाहेर गेलेले आहेत, जे खडकुलीच्या स्थानावरती गेलेले आहेत. तिथं संगमेश्वर आहे, आणखी आपले चार पाच स्थान जे आहे उघडे आहे. इथं माझी गाडी लावलेली आहे. बरीचशी चिखलानी ही भरलेली होती, मी आता थोडीशी साफ केलेली आहे. मला भोजराज दादा कपाटे खडकुलीचा मी नंबर या ठिकाणी दिलेला आहे आणि इतरही स्थानाचे नंबर मी दिलेले आहेत आणि त्यांना फोन करूनच आपण यावं याच्यासाठी मी या ठिकाणी आलोय. खडकुली परिसरामध्ये अनेक पक्षी या धरणात आपल्याला दिसत आहेत. वा, नयनरम्य असं हे दृश्य सध्या आपल्याला दिसत आहे. वा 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 वा. या ठिकाणी अनेक पक्षी सध्या आपल्याला दिसत आहे. वा वा वा, काय दृश्य आहे, कसे पक्षी उडताना दिसत आहेत पहा आपल्याला.
या साईडहून आपल्याला खडकुलीचं जे काही स्थान आहे दूरवर दिसत आहे आणि हे परिसर दाखवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. अनेक सद्भक्त सकाळीच खडकुलीचे जे काही स्थान आहे वंदनासाठी गेलेले होते. आता होडी भरून पुन्हा आलेली आहे आणि त्याच्यानंतर स्थान दर्शन बाकीच्यांना घडेल. सध्या होडी भरून आलेली आहे. होडी सध्या येताना दिसत आहे. या ठिकाणी आज आहे पाच जून आणि लोकांची आणखी गर्दी चालू आहे. आज जे आलेले आहेत सर्व सद्भक्त, कुठून आलेत आपण? कोपरगावहून आलेले आहेत आणि त्यांचाच अनुभव आपण विचारू. दादा, आज तुम्ही स्थान दर्शन केलं, तुम्हाला वैयक्तिक कसा अनुभव आला, काय वाटलं?
खूप छान वाटलं दर्शन करून.
छान वाटलं. बर बर बर. आई तुम्हाला
एकदम प्रसन्नता वाटली, खूप छान वाटलं मला.
याच्या आधी कधी आले होते?
हो, आलेले होतो.
आलेले होते.
हो.
वा वा वा. दुर्मिळ स्थानाचं दर्शन यांनी याच्याही आधी केलेलं आहे. ताई, तुम्हाला कसं वाटलं आज?
खूप प्रसन्नता वाटली.
खूप प्रसन्न. तुम्ही आलते कधी?
दोन हजार सोळा.
हा हा,
दोन हजार सोळा, चाळीस वर्षानंतर उघडं झालं ते.
दोन हजार सोळा.
हे जवळपास चाळीस बेचाळीस वर्षानंतर उघडं झालेलं होतं.
उघडं झालं, उघडं.
हो, दोन हजार सोळा.
हम्म.
हा, दोन हजार एकोणीस मध्ये. आणि त्यावेळेस काही साधकांनी याही स्थानाचं दर्शन घेतलेलं होतं. आई, तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप प्रसन्न वाटलं. मी पहिल्यांदाच आलेली आहे.
हा, थोडं पुढं. हा, पहिल्यांदा
पहिल हो, पहिल्यांदाच आलेले, पहिल्यांदाच घेतलं, पण खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. आपण लोकांची ही प्रतिक्रिया जाणून घेता.
आणि हे दुर्मिळ स्थान केलंच पाहिजे, जे कधी घडत नाही बुवा असं.
हा, दुर्मिळ स्थान जे आहे कधी घडत नाही. हा
हम्म.
हा, तेच ना, मजा वाटत होती. आणि पुन्हा तिथे कुठले पक्षी होते ते? बगळे होते, आणखी कुठले?
पानकोंबडे.
पानकोंबड्या, असे अनेक पक्षी होते. आणि तश तशाच परिस्थितीमध्ये आपलं जे काही स्थान आहे त्यातली त्यात संगमेश्वरचं जे काही स्थान आहे, पाहिलं ना ते, ज्या ठिकाणी आपले आचार्य नागदेवाचार्य ज्यांना अनुसरण घडलं ते ठिकाण म्हणजे संगमेश्वरचं स्थान. ते पाहून कसं वाटलं ताई?
खूप छान वाटलं, प्रसन्नता वाटली.
खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, छान वाटलं. हा, इथले जे होडी चालक आहेत त्यांनी तेही सांगितलेले आहे, इथे येताना काळजी घ्यायची. आणि कुठली काळजी घ्यावी लागेल आपल्याला?
पाण्यातले पण आम्हाला पण सपोर्ट करावा लागेल थोडाफार, कारण की
हा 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 पर यांनाही सपोर्ट वगैरे करणं गरजेचं आहे. तसं हे रिक्षा असती तशी.
कारण की काही काही जाळे असतात, हां जाळे असतात, लोक हात घालतात, परत पाय पण खाली सोडतात.
हा हा
आम्ही सांगून पण त्यांना समजत नाही.
महत्वाचं एक सांगितलंय, पहिलं पाण्यामध्ये खाली पाय घालायचे नाही. पाय नाही घालायचे म्हणजे हातही घालायचे नाही, कुठलाच अवयव पाण्यामध्ये नाही कर. काही लोक कपडे बुडवतात, भिजवतात, तेही नाही करायचं. कधी कधी आनंदात होऊन पाणीवर उडवतात. कधी कधी काही लोक होडी चालू असताना उभे राहतात, कधी कधी वाऱ्याने बॅलन्स जाऊ शकतो, नाही का?
हां.
आणि हे सगळी जबाबदारी आपल्यावर आहे. सध्या काय हे लिगली नाही आहे किंवा त्याला पवायला किंवा बांधलेला पट्टा वगैरे काहीच नाही आहे. हे आपण होऊन यांना विनंती करतो म्हणून आपल्याला स्थान दर्शन घडतं. आणि प्रत्येकाने काळजी घेणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत आई, दंडवत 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 दंडवत. संभाजीनगरहून बरेचसे आलेले आहेत, काही कोपरगावहून आलेले आहेत.
अरे इंदोर
बर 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 बर. हा आई, कसं वाटलं तुम्हाला आज?
चांगले वाट.
चांगलं वाटलं. बर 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 बर. ओके दादा, दंडवत. क कसं वाटलं स्थान वंदन करून?
एक नंबर.
आनंद झाला, आनंद आनंद.
आनंद वाटला. हा, याच्या आधी आले होते कधी?
नाही, पहिल्यांदा आलो आम्ही
नाही ना, आता झाले आम्ही.
आता इंदोर.
इंदोर. यस, संजय पुजारी.
काय नाव? संजय पुजारी. याच्या आधी कधी आले नव्हते ना?
नाही, इकडे नाही आलो.
वा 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 वा, फार चांगला तुम्ही एक.
हे आमची वहिनी आहे, हा माझा मुलगा आहे, ही माझी काकू सासू आहे, ही माझी सासूमा आहे, आणि
हो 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 बर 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 <laughs> बर बर.
माझी बायको आहे तिकडे,
हा
ती ती बाय चष्मा घेऊन उभी आहे, ती बायको आहे,
यांची बायको आहे तिकडे, यांचा मुलं आहे.
हो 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 पण पण सगळं ओके.
आणि माझी बहीण आहे. हे सगळे इंदोरने आले आहेत.
हा, कसं वाटलं स्थान दर्शन करून?
मस्त.
हा,
चांगलं वाटलं.
तुमच्या माध्यमाने आम्ही युट्यूब वर येऊ, त्याच्या त्याची जास्त खुशी होऊन राहिली आम्हाला.
Okay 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 okay.
खूप छान व्हिडिओ राहते.
सहजासहजी दर्शन घडत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. कुठून आले आपण?
नांदेड नांदेड.
नांदेड, परभणी, कोपरगाव, इंदोर. वा वा वा.
आमची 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 कुठवर नाही.
हो, ओके.
कसं वाटलं स्थान दर्शन करून? नंबर एक. वा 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 वा. स्वामी की जय. तुम्ही दूरदर्शन करून खूप समाधान वाटलं.
खूप समाधान वाटलं. समाधान वाटलं, छान वाटलं.
आ, कुठून आले तुम्ही?
आम्ही नांदेडून इळून आले, इळून.
हो का, बर, ओके ओके. बाबा तुम्हाला कसं वाटलं आज?
लई छान वाटलं.
छान वाटलं. हा, हे दुर्मिळ दर्शन आहे. सताई कुठून आलात आपण?
आम्ही परभणीहून आलो.
परभणीहून आलेले आहेत. आज दुर्मिळ स्थान दर्शन करून कसं वाटलं तुम्हाला?
मनाला एकदम समाधान वाटलं की आपण बरेच दिवसानंतर हे स्थान केलं गड्या म्हणून.
सहजासहजी हे स्थान उघडं नसतं.
हो, मस्त. आणि सहा वर्षानंतर हे उघडं झालं, त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
खूप आनंद. दादा तुम्हाला कसं वाटलं आज?
हा.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
हा, येस.
पहिली गोष्ट तर मला असं म्हणायचं की आज आम्हाला वाटत होतं की दर्शन होईल का नाही, कारण बरेच जण म्हणले होते की आज बंद होईल, पण
अस्मरणीय क्षण, अस्मरणीय क्षण झाला आमचा हा.
आज आहे पाच जून आणि हे म्हणत होते दर्शन होईल का नाही, होईल का नाही, पण आपल्या सर्वांचं दर्शन झालेलं आहे.
देवाची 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 लीला आहे, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेऊ शकलो परत.
ओके, धन्यवाद. आज आपण श्री क्षेत्र खडकुली येथील जे संगमेश्वर बेटावरील स्थान आहे या ठिकाणी आलेलो आहे आणि जून महिना आहे, आज पाच जून आहे, त्याच्यामुळं सगळे स्थान सध्या उघडे झालेले आहेत. संगमेश्वरच्या वरती आपण प्रत्यक्ष ते स्थान वंदन करूया. दंडवत प्रणाम. चालेल, ठीक आहे, काय अडचण नाही. हो हो हो, येऊन जाईल मी, काय अडचण नाही. आणि आपण कुठून आले दादा?
हिवरखेडा, जामनेर.
जामनेर तालुक्यातून काही सद्भक्त आलेले आहेत या ठिकाणी.
हं.
आदरणीय बाबा आहेत. बाबा कुठून आलेत आपण?
आम्ही हिवरखेड्याहूनच आलो सध्या.
हिवरखेड्याहून आलेले आहेत आणि जळगाव जिल्हा.
हं, हं. जळगाव जिल्हा.
झालाही दर्शन? बर बर. कसं दर्शन करून कसं वाटलं आज? खूप आनंद वाटला. हा, हे पुन्हा कधी दर्शन होईल माहित नाही आपल्याला. हो हो हो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आई दंडवत.
दंड बाबा, तुम्ही तर येऊन गेले ना आधी.
मी येऊन गेलो, पुन्हा आता सध्या कसं आहे हे लोकांना दिसावं म्हणून या ठिकाणी आलेलो आहेत. हे कधीच उघडं नसतं.
दंडवत प्रणाम. बाबा कुठून आलेले आहेत आपण?
आम्ही नागपूर येथून आलो.
नागपूरहून. नाव बाबा?
विजयराज शास्त्री नांदगावकर.
विजयराज शास्त्री नांदगावकर यांच्याबरोबर पाच जवळपास तीस पस्तीस लोक आलेले आहेत. त्यांनी स्थानवंदन केलं आहे आणि आपण सर्वजण आदरणीय बाबाकडून खडकुलीची जे काही महत्त्वाचे लीळा आहे ते आपण स्थान जे आहे त्यांच्याकडून श्रवण करूया.
सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी उत्तरार्धात परिभ्रमण काळात या खडकुल्ला या ठिकाणी स्वामींचा मुक्काम होता. स्वामींचा मुक्काम असताना या संगमेश्वराचं या ठिकाणी मंदिर होतं. या मंदिरात स्वामींचा बरेच दिवस मुक्काम झाला. याच मंदिरात भट्टोबासांची स्वामींची या ठिकाणी चर्चा झाली.
ये साहेब.
भट्टोबास हे परमेश्वर पुरावून आल्यानंतर स्वामींची आणि भट्टोबासांची या ठिकाणी भेट झाल्यानंतर स्वामींनी भट्टोबासांना श्रीप्रभूंच्या लीळा विचारल्या की श्रीप्रभूंच्या लीळा कशा आहेत. भट्टोबास म्हणतात ते तर आपल्याला माहीतच आहे. स्वामी म्हणतात ते आम्हाला जरी माहीत असेल तरी तुम्ही सांगा, कारण की म्हणतात की परमेश्वरच परमेश्वराचे स्वतःचे गुण स्वतः ऐकतात. आणि मग त्या ठिकाणी भट्टोबासांनी श्रीप्रभूंच्या काही लीळा त्या ठिकाणी ऐकल्या, सांगितल्या. त्या स्वामींनी त्या ठिकाणी नम्र होऊन ऐकल्या. ऐकल्यानंतर मग स्वामी भट्टोबासांना प्रश्न केला की श्रीप्रभूंच्या ठिकाणी, आमच्या ठिकाणी आणि दादोसांच्या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारची प्रतीती आहे, म्हणजे श्रीप्रभू तुम्हाला कसे वाटले, श्रीप्रभूंच्या ठिकाणी काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला आणि आमच्या ठिकाणी काय वैशिष्ट्य आहे. एवढंच नव्हे, दादोस आहेत तर दादोसांच्या बद्दल तुम्हाला काय वाटते. त्या भट्टोबास म्हणताय जी जी सारखीची. त्यावेळेस स्वामी बायसांना म्हणतात, बाई वानरेश काय म्हणत आहेत. त्या बायसाने बायसांनी भट्टोबासांच्या त्या ठिकाणी घागरा बांधला. त्यानंतर भट्टोबासाला स्वामींनी पुन्हा प्रश्न केला की श्रीप्रभूंच्या ठिकाणी, आमच्या ठिकाणी आणि दादोसांच्या ठिकाणी तुमच्या क-, तुमच्या ठिकाणी कशी प्रतीती आहे हे विचारल्यानंतर त्यास मग भट्टोबासांना लक्षात आलं की नाही, श्रीप्रभू हे निर्गुण ब्रह्म आहेत आणि आमचे स्वामी हे परब्रह्म परमेश्वर अवतार आहेत. दादोसांच्या ह्या विकृत चेष्टा आहेत आणि म्हणून दादोस हे जीव आहेत. जसा मी जीव आहे तसे दादोस सुद्धा या ठिकाणी जीव आहेत. आणि म्हणून या ठिकाणी स्वामींनी भट्टोबासांना ईश्वर प्रतीती आणून दिली. भट्टोबास यांना प्रतीती आली की मी जीव आहे आणि ईश्वर आहेत. याप्रमाणे या ठिकाणी भट्टोबासाला ईश्वर प्रतीती आली. ते हेच स्थान म्हणजे संगमेश्वरी वसतिस्थान. येथूनच स्वामी भट्टोबासाच्या पृष्ठी आरोहण करून त्या समोर दिसत असलेल्या खडकुलीच्या स्थानावर जात होते. त्या ठिकाणी जात असताना स्वामी भट्टोबासाच्या पाठीवर बसायचे आणि इथूनच त्या ठिकाणी पोहोचत होते. समोर दिसत असलेल्या त्या जे छोटे दोन मंदिर आहेत, एक त्या ठिकाणी भविष्य कथनची लीळा आहे, दुसरं आहे सर्पदंश माळिया रक्षणे जे पडलेलं मंदिर दिसत आहे ते सर्पदंश माळिया रक्षणे म्हणजे वाडेगावाचा एक माळी होता, त्याला सर्पाने चावल्यानंतर तो मरण पावला. मरण पावल्यानंतर त्याच्यातल्या वाडेगावच्या एकाने म्हटलं होतं की ईश्वर खडकुलीला जे राहतात पुरुष ते स्वतःला ईश्वर पुरुष म्हणतात आणि म्हणून त्यांच्या ठिकाणी नेऊन घालायला जर ईश्वर पुरुष पुरुष असतील तर निश्चितच आपण सा-, आपलं सामर्थ्य त्या ठिकाणी ते प्रगट करतील आणि यांना जिवंत करतील. आणि म्हणून त्या लोकांनी त्यांना लिंबाच्या पाल्यात गुंडाळून या गुंफेपाशी आणलं, गुंफेच्या समोर टाकलं आणि त्याच्यानंतर त्या औसा बाहेर निघाल्यानंतर औसानं त्या माळ्याच्या पत्नीनं विनंती केली, म्हणे माझे हे पती सर्पदंश झाला, मरण पावले आणि माझे चोव्या पायल्याचे लेकरू आहे आणि मी आता कसं करील असं म्हणून त्या ठिकाणी औसासमोर दुःख करू लागली आणि औसाला त्या ठिकाणी दया उत्पन्न झाली. औसाने स्वामींना विनंती केली, स्वामी जगन्नाथा, बापुडा माळी त्या ठिकाणी मरण पावला आणि तिची पत्नी दुःख करत आहे, तरी आपण त्या ठिकाणी त्याला जिवंत करावं. जिवंत करावं म्हटल्यानं स्वामींनी औसाची विनंती त्या ठिकाणी विशेष प्रकारे स्वीकार केली. विनंती ही महत्वाची असते, पण औसाने विनंती केल्यानंतर स्वामींनी स्वीकार केल्यानंतर स्वामी म्हणतात आणा पैलवाटी, म्हणजे पलीकडली वाटी आणा. आणि स्वामी चरण क्षालन करून घेतले. ते चरण क्षालनाचं जे पाणी आहे चरणोदक, ते चरणोदक औसाच्या हाती दिलं आणि औसाला म्हणतात की जा, त्याला त्याच्या छातीवर शिपडा.
आणि मुखावर शिपडा, पाठीवर शिपडा अशा प्रकारचा विधी विहीन विहित केला. औसाने गेले त्या ठिकाणी, त्यांना सांगितलं की लिंबाच्या पाल्यातून याला सोडा. सोडल्यानंतर मग त्या औसाने त्याच्या चेहऱ्यावर ते चरणोदक शिपडला, छातीवर शिपडलं, पूर्ण अंगावर त्या ठिकाणी शिपडण्यात आलं. तो बापोडा माळी माळी आहे तो जिवंत झाला, परंतु वास पाहू लागला, बोलता येत नव्हतं, उठता येत नाही. पुन्हा औसा स्वामींकडे आले, स्वामी जगन्नाथा, बापोडा माळी त्या ठिकाणी जिवंत झाला आहे, परंतु त्याला उठता येत नाही, बोलता येत नाही. म्हणून जे जगन्नाथाने त्या ठिकाणी यावं आणि त्याला अवलोकन करून त्याला आपलं जीवन प्रदान करावं अशा प्रकारची विनंती औसाने केल्यानंतर स्वामींनी विनंती ऐकली. वास्तविक पाहता स्वामी बायसाना एका ठिकाणी म्हणतात, बायसाने स्वामींना स्वामींना म्हटलं होतं पैठणला की तुम्हाला पांडा बोलवत आहे. स्वामी म्हणतात हे काय नाथेचे बैल, म्हणजे बायसा प्रेमी, बायसाला प्रेमदान जरी दिलं होतं तरी बायसाच्या विनंतीला मान्यता त्या ठिकाणी दिली नव्हती. परंतु या ठिकाणी एका शब्दात औसाच्या विनंतीला मान दिला. स्वामी उठले, आपल्या पाया त्या ठिकाणी उपान्नाव घातले. उपान्नाव घालून त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वामींनी त्या ठिकाणी कृपादृष्टीने अवलोकन केलं माळ्याला आणि माळी जीवन त्या ठिकाणी उठला, उभा राहिला आणि बोलू लागला. स्वामींना त्याने साष्टांग दंडवत घातले, त्याच्या पत्नीने सुद्धा त्या ठिकाणी दंडवत घातले. अशा प्रकारचं त्या ठिकाणी सर्पदंश माळी रक्षण अशी त्या ठिकाणी लीला घडलेली आहे. हा खडकुलीचा परिसर अत्यंत पवित्र आहे. हा गंगातीर पूर्ण पवित्र आहे. सर्वज्ञांच्या श्रीचरणांनी पवित्र झालेला हा परिसर आहे. आपणही या ठिकाणी यावं आणि स्वामींच्या स्थानाचं दर्शन घ्यावं, वंदन करावं, लीला आठवावं. या ठिकाणी काही अंतरावर चिंच कपाट आहे, सध्याला ते पाण्यामध्ये आहे. या ठिकाणीच भट्टवासाचं अनुसरण झालेलं आहे. भट्टवासाचं जसं अनुसरण झालं त्याचप्रमाणे आमचं सुद्धा अनुसरण व्हावं म्हणून या ठिकाणी संगमेश्वराला जरी तुम्ही सुपर ठेवली तरी परमेश्वर त्या ठिकाणी तुमची विनंती स्वीकार करतात. फक्त तुम्ही फक्त इच्छा धरा. स्वामी म्हणतात तुम्ही फक्त उभे राहा, परमेश्वर त्या ठिकाणी तुमची इच्छा पूर्ण करतात. अशा प्रकारच्या अनेक या ठिकाणी लीला घडलेल्या आहेत आणि म्हणून वेळेअभावी या ठिकाणी पूर्ण लीला आपण या ठिकाणी सांगू शकत नाही, नाही का? आणि म्हणून तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. या सर्वज्ञांच्या लीला आपण वेळोवेळी आठवाव्या, चिंतन कराव्या, जेणेकरून परमेश्वर आपल्या जवळ येईल. अशा प्रकारचे चिंतन करून परमेश्वर आपल्या जवळ करून घ्यावा आणि परमेश्वराचा आनंद आपण प्राप्त करावा, हीच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. प्रभाकर भाऊ पवार यांची भेट झाली. अनपेक्षित ही भेट होती, कारण की ते येऊन या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. येऊन गेले, आम्हाला काही अपेक्षा नव्हती. अत्यंत भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा दुर्मिळ क्षण या ठिकाणी प्राप्त झाला, तुम्ही काहीतरी लीला सांगा. आणि त्यांच्या विनंतीवरून या ठिकाणी मी लीला सांगेन.
आज स्थानवंदन करून कसं वाटलं तुम्हाला?
आनंद वाटतोय.
आनंद वाटला तुम्हाला दादा?
मनपूर्वक हे झालं.
आणि तुम्ही भेटले ना गुरुजी तर आम्हाला खूप आनंद झाला आणखी,
हो.
हां.
कारण की आम्ही तुम्हाला यूट्यूबवर खूप बघतो.
आणि अशाही ठिकाणी
हा, असं भेट होईल बा असं वाटत नव्हतं तुमची.
वाटत.
ओके, परमेश्वरच भेट करून देतात.
हो.
हा, हिवरखेडा जामनेर येथील अनेक सद्भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि स्थान वंदन करून सर्वांना खूप आनंद झालेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. काय नाव तुझं?
आर्यन मस्के.
आर्यन मस्के. आपण कुठल्या स्थानावर आहे?
खडकुली.
खडकुलीच्या. आणि माझा कोणता व्हिडिओ पाहिला होता तू कालच? खडकुलीचाच ना?
हा, खडकुलीचा.
मग असा एवढं काय वेळ लावतो? कुठला व्हिडिओ पाहिला होता तू?
खडकुलीचा.
खडकुलीचा. कसं वाटलं तुला?
खूप छान.
खूप छान. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
कुठून आला दादा आपण?
नागपूरवरनं.
नागपूरवरून. व्हिडिओ पाहताय आपण?
हो हो, रोज बघतो तुमचे व्हिडिओ.
कसे वाटतात व्हिडिओ?
छान, खूप छान.
आपण कुठं तर आलोय आज?
खडकुली महास्थानावर.
खडकुली या महास्थानावरती आलेलो आहे. दंडवत प्रणाम.
दंडवत.
चित्र खडकुली येथील जे स्थान आहे, संगमेश्वर येथील जो मोठा ओटा आहे तो आपण सध्या पाहत आहोत. इथे आपलं स्थान दिसत आहे. अनेक भक्तगणांची सध्या गर्दी आहे. श्री क्षेत्र खडकुली येथील महत्वाचं जे मूळ मंदिर आहे या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथून आपण तिसऱ्या मजल्यावर जाऊन पूर्णपणे स्थान देखील पाहणार आहोत. खडकुली येथील जे मूळ मंदिर आहे तेथील आपण स्थानवंदन सध्या करत आहोत. अनेक लोक स्थानवंदनासाठी येतात. इथे भोजराज दादा आहे आणि मूळ मंदिर जे आहे तेथील आपण स्थानवंदन सध्या करत आहोत. हे दुर्मिळ दर्शन आपण सध्या घेत आहोत. या ठिकाणी मूळ मंदिरामधला जो काही ओट आहे तो खडकुली या स्थानावर सेवा देणारे ज्या होडीनं पायात चपलाही नसतात आणि अखंडपणे त्यांची सेवा चालू असते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
मी आज खडकुलीच्या स्थानावरती आलो आणि सकाळपासून पार सायंकाळपर्यंत ज्यांनी मला सेवा दिली, काय नाव दादा?
करण.
करण. आणि इकडे
विलास परसय्या.
विलास. करण आणि विलास मला होडीवर फिरवलं, सगळे स्थान जे आहे तेही दाख दाखवले आणि मला भेटून खूप आनंद झाला.
विलास.
तुम्हाला कसं वाटलं आज?
हो, आम्हाला बी खूप आनंद झाला.
या साईडला संगमेश्वर आहे, या साईडला जायकवाडीचं बॅकवॉटर आहे आणि अतिशय रमणीय असा हा परिसर झालेला आहे, तो आपण सध्या पाहत आहोत. याही साईडला जायकवाडीचं बॅकवॉटर, या साईडला आपले स्थान आहेत, इकडे एक स्थान आहे आणि मूळ मंदिर आपण या साईडला पाहत आहोत. दंडवत.